सावंदे ग्रामपंचायत सरपंच सौ प्रतिभा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसेविका सौ प्रतीक्षा वावळे यांनी उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. उपसरपंचपदी रोहिदास भोईर यांचा एकमेव अर्ज आल्याने रोहिदास भोईर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्याप्रसंगी भिवंडी लोकसभा उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विश्वासजी थळेसाहेब, आदिवासी कक्ष महादेव घाटाळ, गणेश गुळवी, अनंता पाटील, कल्पेश केणी, राम पाटील या सर्व नातेवाईक मित्रमंडळी, ग्रामस्थ, पंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग, समालोचन होम मिनिस्टर फेम मनोहर तरेसह मोठ्या संख्येने सर्वांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा पार पडला.
रोहिदास भोईर यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांना मी पुढील वाटचालीसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
रोहिदास भोईर यांना बिनविरोध उपसरपंचाचे पद मिळाल्याबद्दल आमच्याकडनं खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
विचार केला नव्हता, पण लोकांचं, ग्रामस्थांचं प्रेम आणि आमच्या वरिष्ठांचे आशीर्वाद याच्याने मी आज इथे पोहोचलो आहे. माझे बंधू या ग्रामपंचायतचे माजी सरपंच होते आणि त्यांनी या ग्रामपंचायतसाठी खूप मेहनत केली आहे गावासाठी. त्या याच्या आज प्रित्यर्थ आज मला ही जागा मिळाली आणि गावात ग्रामस्थांची जी पण सेवा करता येईल. गावाचे जे गटारांची समस्या आहे, गावात घाणीचं साम्राज्य आहे, त्यासाठी आम्ही नवीन नवीन उपाययोजना राबवत आहोत आणि त्यासाठी आता घनकचरा योजनेतून आम्ही गटार, भुयारी गटार योजना पण आणलेली आहे, ती पुढे आम्ही राबवणार आहोत. माझी बिनविरोध निवड झाल्याबद्दल संपूर्ण सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि ग्रामस्थांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी मला भरभरून दिल्या प्रेमाचा मी त्यांना योग्य तो मोबदला देणार माझ्या कामाच्या ह्याच्याने. धन्यवाद.
स्वागत आणि आशीर्वाद दिला जात आहे. या सोहळ्यात सरपंच पद भूषवलेलं आहे, त्यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद दिला जात आहे. ताशासह वाजत गाजत हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा. एका बाजूला डान्स सुरू आहे. साहेब बसा 2 मिनिटं. या ठिकाणी थोडक्यात 2-3 मिनिटं मनोगत होतील, त्यांना विनंती आपण स्टेजवर यायचं आहे. म्हणजे आजचा आनंदाचा सोहळा भोईर परिवारामध्ये सरपंच पद भूषवलेले आणि आज उपसरपंच पदावर रोहिदासजी भोईर साहेबांची बिनविरोध निवड झालेली आहे. सावंदे ग्रामपंचायती सर्व सदस्य आणि शिवाजी महाराज सर शुभेच्छा द्या. आपण या ठिकाणी फळ देणारे असतील. खूप
की सावंदे गावाला कमाईचं चांगल्या प्रकारचं स्रोत आहे. मी अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करेन की आताचे नवनिर्वाचित सरपंच योगेश गायकवाड योगेश कामं ते करतील. त्यांचे बंधू कैलासवासी भरत मोतीराम भोईर हे सातत्यानं माझ्या संपर्कात, काही असो राजकारणामध्ये अशा प्रकारचे बदल हे होत असतात, घडत असतात. फक्त या क्षणी एवढंच मी विनंती करेन की कुठलाही भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, उबाठा असो, शिंदे गट असो, वंचित असो, या चांगल्या प्रकारे चाललेल्या सावंदे गावच्या विकास घालू नये अशा प्रकारच्या ठिकाणी अशा प्रकारची ग्रामपंचायत चाललेली आहे. चांगल्या प्रकारची कामं होतात, चांगल्या प्रकारची कामं होतील. अशा प्रकार जी काही अपूर्ण कामं आहेत ती या ठिकाणी आपले नवनिर्वाचित उपसरपंच हे सरपंच प्रतिभा ताई गायकवाड यांच्या माझ्या परीनं मला माझी काय सहकार्य लागेल तेही मी तुम्हाला देईन. सहकार्याची भावना ही सर्व पक्षांची असते, आपण फक्त त्यांच्याकडनं सहकार्य मागितलं पाहिजे. आपल्या हातून या क्षणी, या शेवटच्या क्षणी एवढं सांगेन की त्यांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
अतिशय सुंदर असा
रोहिदास भोईर यांचे वडील मोतीराम तात्या भोईर हे माझ्या माहितीप्रमाणे 66 साली या गावचे सरपंच म्हणून कार्यभार सांभाळलेला होता. तसेच त्यांचे बंधू भरत पंचपदी विराजमान झालेले आहेत आणि आता त्यांच्या आणि खरोखरच अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या गावातील चांगलं सदस्यांचं सहकार्य लाभतो सरपंचांना आणि आता उपसरपंचपदी यांची निवड झालेली आहे, ते सुद्धा सरपंचाबाईंच्या खांद्याला खांदा लावून चांगल्या प्रकारे राहिलेली जी कामं अपूर्ण असतील, आता मी चर्चा केली तर म्हटलं आपल्या ग्रामपंचायतच्या ऑफिसचं तर म्हटलं मंजूर झालेला आहे आणि तो आता आचारसंहितेच्या मुलं संपल्यानंतर आपण यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी जमलेला आहात. ठिकाणी आनंदाचा सोहळा हा संपन्न होत. माझ्या परिवाराच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या गोरसई ग्रामस्थांच्या वतीने रोहिदास भोईर यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि चांगलं काम करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभा परिसरामध्ये म्हणजे या गटामध्ये रोहिदास सारखा एक शाखा प्रमुख उपसरपंच पद ज्यांनी आज स्वीकारलं आणि रोहिदासनी चांगली विकास कामं करण्यासाठी आमचे मार्गदर्शन आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भले साहेब आमच्या पाठीशी आहेत आणि आम्ही सर्व भले मग इतर पक्षाचे पण असतील, रोहिदासच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या प्रकारचा एक मान रोहिदासला देणारी मंडळी या ठिकाणी आहे. रोहिदासच्या हातून चांगली कामं या ग्रामपंचायतमध्ये.
त्यांना शब्दरूपी शुभेच्छा.
गोड घास झालेला आहे. रोहिदास भोईर हे उपसरपंच झालेले आहेत. पंचायती आपण म्हणजे ग्रामपंचायती कमिटी आपण निर्माण करतो, तरी लोकांची सेवा करण्यासाठी संधी आपण त्या त्या लोकांना दिलेली असते. माझा लोकांची सेवा काय म्हणजे प्रत्येक माणसाला तुम्ही काहीतरी दिलंच पाहिजे म्हणजे लोकांची सेवा नाही. प्रत्येक माणसाचे तुमचे संबंध चांगले असले पाहिजे, प्रत्येक माणसाची सुखदुःख तुम्हाला कळली पाहिजेत आणि त्याच्या सुखदुःखामध्ये हजर राहण्यासाठी तुमच्याकडे वेळ असला पाहिजे. नाहीतर बरीचशी लोक म्हणजे सत्तेवर आल्यानंतर परिस्थिती बदलते. सर्वांनी हा सत्तेचा एक प्रकारचा माज माणसाच्या डोक्यामध्ये जातो, तो डोक्यामध्ये जाऊन देऊ नका. कारण आपल्या अवतीभोवती असणारी माणसं आपल्याला सांगतात, दादा तुमच्याशिवाय कोणी, तुमच्यासारखं कोणीच नाही, तुम्हाला तोड नाही, तो म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला ते आपल्या डोक्यामध्ये भरतात. परंतु आपण एक लक्षात ठेवायचं, मी एक सर्वसामान्य माणूस आहे आणि मला ह्या जमिनीवरून चालायचं आहे. ज्याला जमिनीवरून चालता येते त्याचा प्रवास हा शेवटपर्यंत असतो. ज्यांचे पाय हवेमध्ये उडतात ते कुठेतरी पडतात आणि मग प्रवास तिथे संपतो. म्हणून आजच्या दिवशी रोहिदास आणि त्याच्या सर्व कमिटीला मी सांगू इच्छितो की तुम्हाला गावाची सेवा करायची असेल तर पहिले गावात फेरफटका मारा. एखाद्या माणसाच्या घराजवळ गटार तुंबलेला असेल तर तिकडे कानाडोळा करू नका. तुम्हाला माहीत आहे तिथे गेल्यानंतर चार गोष्टी सुनावतील, पण तिथे जा, ते काय सांगतात ते ऐका आणि त्यांच्या सूचना ज्या काही असतील ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
माणूस.
सुस्वागतम.
सुस्वागतम सुस्वागतम. भिवंडी लोकसभेच्या भावी खासदार 4 तारखेला अर्थातच आपण बाळामामा साहेबांना साठी मामाच्या उपसरपंच पदावर विराजमान झालेला आहे आणि हा सत्कार आणि सोहळा सन्माननीय सुरेश गोपीनाथ
त्यांची निवड झालेली आहे. सर्वप्रथम या निवडीच्या माध्यमातून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त चांगली विकास कामं हो अशा प्रकारची शुभेच्छा मी त्यांना देतोय. धन्यवाद.
रोहिदासजी भोईर.